नमस्कार, RNN news मध्ये वर्धा शहरातल्या सर्व नागरिकांचं स्वागत करतो आहे. गेल्या तब्बल 9 वर्षापासून वर्धा नगर परिषदच्या निवडणूक झाल्या नव्हत्या, परंतु 2025 मध्ये निवडणुकाचं बिगुल वाजलंय. त्यामध्ये अनेक पक्षाचे अनेक नेते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाले आहे नगराध्यक्ष बनण्यासाठी. तब्बल 9 वर्षापासून नगर परिषदचं निवडणूक झाली नाही तरी सातत्यानं शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होत गेला. 2014च्या आधीची वर्धा आणि आज 2025 मध्ये जे वर्धेचं स्वरूप आहे ते खूप मोठ्या वेगळ्या प्रमाणात पाहायला मिळते आहे. नेमकं जे भारतीय जनता पक्षाने उमेदवार वर्धा शहराला दिलेले आहे निलेश भाऊ किटे, हे जरी सर्वसामान्याशी कमी बोलले, परंतु जे व्यक्ती कमी बोलतात ते काम करण्यात सर्वश्रेष्ठ मानल्या जाते, इतिहासात नाव लौकिक केल्या जाते असे एक व्यक्तिमत्व आणि युवा नेतृत्व, जसा क्रीडाबद्दल असो, स्विमिंग टँक आहे, रस्ते, सौंदर्यकरण याबद्दल सर्वांगीण विकासाचा एक पायाभूत जे आराखडा आखलेला आहे आदरणीय राज्यमंत्री पंकजभाऊ भोयर तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्या सोबत राहून आणि सगळ्या शहराचा एक आराखडा आखून देऊन आज निवडणुका न होता आज शहराचा विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि त्यांचा सिंहाचा वाटा देखील त्यात आहे. युवा नेतृत्व आज आपल्या सोबत आहेत निलेश भाऊ किटे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय आपण वर्धा शहरातली निवडणूक अध्यक्षपदासाठी लढत आहात ना, तेही भारतीय जनता पक्षाकडनं लढत आहात, काय नेमका आराखडा आहे, काय सांगाल की गेल्या 9 वर्ष निवडणूक न होता शहराचा विकास कशा पद्धतीनं आपण घडवून आणला आहात?
भारतीय जनता पक्षाचं सरकार 2014 पासून ते आज 2025 पर्यंत या राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे आणि या शहरात देखील 2014 पासून ते आज 2025 पर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. सत्ता या पक्षाचे आमचे आमदार आहेत, आता ते पालकमंत्री देखील झालेले आहे. आणि जो चौफेर विकास या 11 वर्षामध्ये झाला तो विकास यापूर्वी वर्धा शहरातील नागरिकांनी कधीही पाहिलेला नाही. तुम्ही 2014 पूर्वीचं वर्धा शहर बघा किंवा शहरालगतचा परिसर बघा, तो तुम्हाला मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसेल. आणि ज्या पद्धतीने विकास सुरू आहे त्यावर जनता समाधानी. मी आता प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार करतोय तर नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटतोय आणि नागरिक या विकासावर समाधानी असल्याचं दिसतं. परंतु काही प्रश्न आहे जे दैनंदिन जीवनात नागरिकांना सतावतात, ते पाण्याचा प्रश्न असेल आणि कचऱ्याचा प्रश्न असेल. तर कचऱ्याची समस्या जी आहे ती थोड्याफार प्रमाणात आहे, कारण 2021ला आमचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक इथे होते आणि प्रशासक काळामध्ये काही प्रशासनावर दबाव नसल्यामुळे या समस्या उद्भवल्या आणि त्या येणाऱ्या काळात आमची सत्ता आता बसली तर त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरा प्रश्न पाण्याचा आहे. आमच्या आई बहिणींना अवेळी येणारे नळ पाणी पुरवठा जो होतो, कोणी कुठल्या प्रभागामध्ये 4 वाजता पहाटे 4ला येतो, कधी 7ला येतो, सायंकाळी 7-8ला होतो, परंतु येणाऱ्या काळामध्ये ही योजना 24/7 करण्याचा आमचा मानस आहे. तसे प्रशासन स्तरावर हालचाली देखील सुरू झालेल्या आहे. त्या 24/7 आम्ही योजना राबवली की ह्या समस्या आणि महिलांना दिलासा मिळेल.
नक्कीच आता विरोधी पक्ष असेल किंवा जे सर्वसामान्य मार्केटमध्ये एक चर्चा सुरू आहे की आपण नागरिकांशी खूप कमी बोलता, यावर काय सांगाल?
हे बघा, जनतेला कमी बोलणारा मी, हे खरं आहे आपलं की मी कमी बोलतो, परंतु मी लोकांचं समजून घेतो आणि वर्धेकरांना समजून घेणारा व्यक्ती हवा आहे. मी गेल्या 2001 पासून ते आजपर्यंत विविध संघटनांमध्ये, राजकीय पक्षामध्ये काम केलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये 2014 मध्ये आदरणीय दत्ताजी मेघे साहेब आणि आदरणीय डॉक्टर पंकज भोयर साहेब यांच्यासोबत काम करतोय. पक्षाने मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या, वेळोवेळी त्या मी पूर्ण केल्या. मग ती विकास कामांचं नियोजन असो शहराचं, की आणखी संघटनेचे कामं असो किंवा पक्ष संघटना वाढवण्यासाठी दिलेल्या ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या मी मोठ्या प्रमाणात स्वतः पुढाकार घेऊन सहकार्य करून यशस्वी केल्या आहे. राहिला प्रश्न की कमी बोलतो वगैरे, आता एवढ्या वर्षात लोकांना, विरोधकांना दिसलं नाही, आता निवडणूक आली तरच मग मी कमी बोलतो दिसून राहिलाय, हा त्यांचा एक नरेटिव्ह पसरवण्याचा भाग दिसतो. राजकारण आहे, त्यामध्ये लोकांना कमी बोलून जास्त काम करण्याचा माझा मानस आहे आणि मी ते करत राहणार आहे.
एक नागरिकातला जो एक प्रश्न आहे भाऊ की आपलं मार्केट मोठ्या प्रमाणात मोठं आहे, परंतु या ठिकाणी पार्किंगची जी व्यवस्था आहे ते नगर परिषदेकडून खूप वर्षापासून त्याचा अवघड झालेला आहे. जर आपण निवडून आलात, अध्यक्ष झाला, तर यावर काय तुम्ही?
नाही, बरोबर आहे, पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आहे आणि ते दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. त्यासाठी आमची सत्ता आल्यास बहुमत आम्हाला प्राप्त झालं या नगर परिषदमध्ये, तर सर्व नगरसेवकांना घेऊन, पालकमंत्र्यांना आणि प्रशासनाला सोबत घेऊन ही समस्या कशा पद्धतीने सोडवता येईल याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
असंही ऐकण्यात आलं आहे की ज्यांनी जनतेचं ऐकलं नाही, जे कोणी नगर परिषदचे कर्मचारी असो, अधिकारी असो, तर त्यांना आपण वटणीवर देखील त्या काळात आणलेला आहे.
नाही, नक्कीच करू. त्यावेळेस देखील मी 2016ला निवडून आलो आणि आमची सत्ता होती. आम्हाला वरिष्ठ नेत्यांचं म्हणा किंवा राज्यातून केंद्र सरकारमधून जो काही आम्हाला सपोर्ट मिळत होता त्या आधारावर कर्मचाऱ्यांना असो, नगर परिषदचे कर्मचारी, अधिकारी यांना आम्ही नियमात काम कसं करायचं याबद्दल नेहमी मार्गदर्शन करत होतो. आमचा दबाव होता आणि भारतीय शासन, भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमध्ये अधिकारी उत्तमरित्या काम करत होते. परंतु नेहमी पुन्हा मी हे सांगतो की प्रशासक लागल्यामुळे आणि आता 2004 वर्ष झालेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं नियोजन बिघडलेलं आहे, परंतु ते येणाऱ्या काळात व्यवस्थित होईल.
नक्कीच या जे लढाईमध्ये अनेक खूप मोठे मोठे उमेदवार उभे आहेत, लढाई खूप मोठ्या लोकांशी आहे, तर नेमकं असं तुम्हाला काय वाटतं की तुमची लढाई कोणाशी आहे?
नाही, लढाई माझी आता सर्वच विरोधी पक्ष या रणांगणात उतरलेले आहे. आमची लढाई ज्या तिन्ही विरोधी पक्ष आहे त्यांच्या निष्क्रिय निष्क्रिय कामांवर आहे आणि भारतीय जनता पार्टी जे काम करून राहिले, तुम्ही बघा की 2021 नंतर देखील, प्रशासक लागल्यानंतर देखील फक्त भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख असेल, आजी माजी नगरसेवक असतील, पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, हे सतत जनतेची सेवा करत होते आणि कार्यरत राहिले आहे. परंतु विरोधी पक्षाचे कुठलेही नेते, कार्यकर्ते, नगरसेवक हे घरी बसून होते. परंतु आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक असताना सुद्धा या सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे जनतेत राहून जनतेची कामं करत होते आणि यांना फक्त आता हे निवडणूक आता आलेली आहे त्याच्यामुळे ते दिसून राहिले, यापूर्वी ते मला कुठेही दिसले नाही.
नक्कीच जनतेला काय आव्हान कराल तुम्ही की यावेळेस जर तुम्हाला बहुमताने निवडून दिलं तर जनतेला असे कुठले आव्हान कराल की ते ज्यांच्या अपेक्षा आहे जनतेच्या आपल्याकडनं त्या पूर्ण होतील?
नाही, वर्धेची जनता ही सुजान आहे. वर्धेच्या जनतेला हे माहिती आहे की आपण 4-5 वर्ष या वर्धा शहराला मागे नेण्यापेक्षा आणखी भविष्यात 4-5 वर्ष हे शहर चांगल्या प्रगतीच्या वाटेवर, दिशेवर जाईल आणि निर्णय चांगला घेतील जनता आणि आम्हाला समर्थन देतील, आशीर्वाद देतील.
आणि शेवटचा प्रश्न आहे की आपल्या सोबत आणि आपल्यावर जो एक आशीर्वाद आहे ज्या वर्धेकरांवर पण आहेत, जे पालकमंत्री महोदय आहे, तर यांचं काय मत आहे की यापुढे जर सत्ता आली तर वर्धेचा सर्वांगीण विकास कसा व्हावा?
भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. आमचे पालकमंत्री राज्यात प्रतिनिधित्व करतायत राज्य सरकारमध्ये आणि ते सावलीसारखे आमच्या पाठीशी उभे आहे. येणाऱ्या काळातल्या योजना देखील त्यांच्या तयार आहे आणि नगर परिषदमध्ये काय करायचं आहे, या भविष्यात नगर परिषदला आणखी कसं महानगरपालिका करण्याचं देखील भविष्यकाळात मानस त्यांचा दिसतो आहे, त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. नुकताच आता आपण नवीन योजनांबद्दल बोलायचं झालं तर कचऱ्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनासाठी एका मोठ्या कंपनीला मला आताच कळलं की अदानी समूहाला या कचरा संकलनाचं, कचरा व्यवस्थापनाची जबाबदारी आदरणीय डॉक्टर पंकजी भोयर यांनी दिलेली आहे आणि त्यांनी देखील पुढाकार घेऊन आम्हाला सहकार्य करण्याचं वचन दिलेलं आहे.
नक्कीच आता जे निवडणुकाची जे चुरस लागली आहे, यात लाडकी बहीण जे योजना आहे याचं जे श्रेय आहे अनेक पक्ष देखील घेताना आता आपल्याला त्यांच्या प्रचारात वाचताना दिसते आहे, तर यावर काय सांगाल?
नाही, लाडक्या बहिणीचं श्रेय हे संपूर्ण भारतीय जनता पार्टीला आहे आणि आमच्या देवाभाऊंना आहे. सर्वप्रथम ही योजना भारतीय जनता पक्षाने केंद्राने तयार केली आणि ती मध्य प्रदेश सरकारमध्ये राबविण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय शिवराजजी चौहान यांनी लाडली बहिणा या नावाने ती योजना सुरू केली होती आणि ती योजना त्या राज्यामध्ये एवढी लोकप्रिय आणि यशस्वी झाली की आमचे देवेंद्र फडणवीस राज्याचे नेते यांनी संपूर्ण टीम 2-3 महिने त्या राज्यामध्ये पाठवून त्याचा सखोल अभ्यास करून मग ती महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या योजनेचं खरं श्रेय आदरणीय देवाभाऊ भारतीय जनता पार्टीच्या सरकारला आहे आणि लाडक्या बहिणी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नगरसेवकाला, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान रूपी आशीर्वाद देऊन सहकार्य करतील.
धन्यवाद भाऊ, तुम्ही आमच्या स्टुडिओला आज जे वेळ दिला. जर आत्ताच आपण विरोधी पक्षाचा विचार केला तर त्यांची आज प्रत्येक विभागात काय परिस्थिती आहे आणि आपली काय परिस्थिती आहे?
हे बघा, मी आता यापूर्वी सांगितलं आहे की तीनही पक्ष निष्क्रिय होते, कोणीही या मागील काळात जनतेच्या सेवेसाठी उतरले नाही आहे. त्यांना या नगर परिषद क्षेत्रामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, यांना उमेदवार देखील सापडलेले नाही. पुण्याप्रमाणे वर्धा शहरामध्ये 40 उमेदवार उभे करायचे आहे, परंतु त्यांना कुठे 17 मिळाले, राष्ट्रवादीला 16 मिळाले, शिवसेनेला कुठे 8-10 मिळाले, परंतु भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्यांचे 40ही सक्षम उमेदवार आणि जनाधार असलेले उमेदवार या पूर्ण शहरामध्ये उभे आहे आणि मोठ्या ताकदीने ते आम्हाला सहकार्य करतील, मतदान करतील.
धन्यवाद. आपण आज जो आपला वेळातून वेळ काढून दिला आहे आणि आपण मतदारांपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचाल. याच पद्धतीने वर्धा शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल, कुठल्या पद्धतीने होईल आणि काय काय करता येईल, पुढची जे रूपरेषा आहे, जे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे निलेश भाऊ किटे, आपणाशी त्यांनी हितगुज साधला आहे, चर्चा केली आहे.